आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
वाळेखिंडी ता.जत जि.सांगली येथील युवा उद्योजक माननीय महादेव हिंगमिरे यांचा आज वाढदिवस. अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. वाळेखिंडी ता.जत जि.सांगली येथील युवा उद्योजक माननीय महादेव शंकर हिंगमिरे यांचा आज वाढदिवस संपन्न होतोय. अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. काल अमरावती येथील संदीप पाल गीते यांचे प्रवचन या ठिकाणी संपन्न झाले. या प्रवचनासाठी प्रचंड गर्दी होती. त्यानंतर आज सायंकाळी 7 वाजता भास्करराव पैरे पाटील आदर्श सरपंच यांचे व्याख्यान या निमित्ताने आयोजित करण्यात आलेले आहे. वाळेखिंडी गाव हे गेल्या 6 महिन्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पुढे येताना दिसत आहे. तालुक्यामध्ये सध्या वाळेखिंडीमध्ये प्रचंड अशी स्वच्छता निर्माण करण्यात आलेली आहे. यासाठी या ग्रामपंचायतीचे सरपंच सौ हिंगमिरे, युवा उद्योजक माननीय महादेव हिंगमिरे यांच्यासह गावातील सर्वच मान्यवरांनी यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.